हे पाहताय तुम्ही शिंपले आणि यापासून बनतो तो मोती आणि याची मेन म्हणजे किंमत. आता पिकवलं झालं, याची किंमत काय असते आणि मार्केट कोणतं?
आपला सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा जो मोती आहे तो कमीत कमी 500-600 पर कॅरेट अशा हिशोबाने जातो.
अच्छा, तर म्हणजे सुरुवात करण्यासाठी किती खर्चापासून, किती छोट्या सेटअप पासून चालू करू शकतो? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मेहुल अनिता महेंद्र शाह आपणा सर्वांचं स्वागत करतो the Kisan college या युट्यूब चॅनलमध्ये. आपण विविध शेतकरी ते उद्योजक हे मार्ग शोधण्यासाठी विविध व्यवसाय शोधत असतो. मशरूम फार्मिंग झालं, केशर फार्मिंग झालं आणि या सर्वांची आपण A to Z माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. फक्त पिकवायचं नाही तर आपल्याला ती विकायची सुद्धा अक्कल आली पाहिजे, यासाठी आपण काम करतो. तर आज आपण अशीच माहिती देणार आहोत. हे पाहताय तुम्ही शिंपले आणि यापासून बनतो तो मोती, जो मोती आपण दागिन्यांमध्ये वापरतो, ते मोत्यांची शेती, ते सुद्धा आपली गोड्या पाण्यातील म्हणजे फ्रेश वॉटर Pearl Farming. तर आपल्यासोबत आज आहेत यामधील एक्सपर्ट डॉक्टर गायत्री तिवसकर मॅम, की ज्या नागपूरमध्ये गेले 4 ते 5 वर्ष आज्ञाच पर्ल एक्सपोर्ट मध्ये काम करत आहेत. त्यामध्ये त्यांचं स्वतःचे सुद्धा बऱ्याच बॅच स्वतःचा अनुभव आहे, त्यांनी चढ उतार पाहिलेले आहेत, मार्केट स्वतःचं डेव्हलप केलेलं आहे, तर ट्रेनिंग सुद्धा घेतात. तर त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ ही शेती काय आहे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर मॅडम प्लीज आम्हाला माहिती द्या.
आपण कल्चर्ड Pearl Farming करतो, म्हणजे नॅचरल पर्ल फार्मिंगपेक्षा वेगळं. नॅचरल Pearl Farming जिथे म्हटलं जातं तर आपण एक स्टोरी ऐकलेली की वाळूचा कण शिंपल्यामध्ये जातो आणि त्याच्यावरती मोती बनतो. सेम प्रोसेसला आपण कल्चर्ड प्रोसेसमध्ये कन्वर्ट केलेलं आहे, ज्यामध्ये पूर्ण कल्चर्ड प्रोसेस म्हणजे पाण्याचं टेम्परेचर काय असायला पाहिजे, क्वालिटी काय असायला पाहिजे, pH पासनं अमोनियापासनं ऑक्सिजनपर्यंत सगळ्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्याची आपण काळजी घेतो. सोबतच आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या स्पीशीज अवेलेबल आहे, ज्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे म्हणजे उत्तम क्वालिटीचे मोती बनवू शकतात, अशा स्पीशीज आपण वापरतो, ज्यामध्ये मार्जिनॅलिस आणि कोरियाना स्पीशीज अवेलेबल असते. आता यात दोन प्रकारचे मोती बनवले जातात, एक डिझायनर पर्ल असतो, एक राऊंड पर्ल असतो. आता मार्केटमध्ये आपल्याला दोन्ही पर्लची डिमांड खूप जास्त आहे. जसं इथे बघू शकता डिझायनर पर्ल्स आहेत आणि राऊंड पर्ल्स आहेत. डिझायनर पर्लमध्ये तुम्हाला भयंकर ऑप्शन असतात, ज्यात तुम्हाला जी डिझाईन पाहिजे असेल त्या डिझाईनचा न्यूक्लियस द्यायचा, म्हणजे जो वाळूचा कण होता त्याला आपण न्यूक्लियसनी रिप्लेस केलाय आणि त्यावरती मोती बनतो. हा जो मोती आहे याला नंतर कटिंग पॉलिशिंग केलं जातं, म्हणजे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केलं जातं, पॉलिश केलं जातं आणि याला नंतर ज्वेलरीच्या फॉर्ममध्ये मार्केटमध्ये विकलं जातं. त्या एक पीसची जी किंमत आहे मार्केटमध्ये जी जाते ती जवळपास 1000 ते 3000 रुपयापर्यंत जातं.
आणि हे मॅम, या शिंपल्यांपासून मोती होण्यासाठी किती कालावधी जातो?
या शिंपल्यांमध्ये आपलं जो डिझायनर पर्ल आहे, डिझायनर पर्ल बनायला आपल्याला 1 वर्षाचा कालावधी लागतो. 1 वर्ष ते आपण 14 महिने पकडून चालू, म्हणजे 12 महिने ते 14 महिने. आणि राऊंड पर्ल बनायला आपल्याला 2 वर्षाचा कालावधी लागतो.
त्याला जास्त कालावधी जातो.
येस.
आणि हे म्हणजे ओरिजिनल जसं असतो त्याच पद्धतीने आपल्याला मोती हा येणार आहे.
ओरिजिनल पर्ल म्हणजे तुम्ही जे म्हणताय नॅचरल पर्ल, ठीक आहे.
हा, नॅचरल.
प्रोसेस ही नॅचरलच आहे, कारण शिंपल्यामध्ये मोती बनतोय, शिंपल्याच्या बाहेर बनत नाहीये. नॅचरल प्रोसेसमध्ये सुद्धा शिंपल्यामध्येच मोती बनतो. नॅचरल आहे, पण कल्चर्ड हा वर्ड याच्यासाठी लावलेला आहे कारण आपण सर्जरी करतोय, इम्प्लांट करतोय न्यूक्लियस आणि त्याच्यावरती मोती बनतोय.
ते इम्प्लांट करतो. मग याचं जर स्टार्टिंग एखाद्याला करायची असेल तर म्हणजे सुरुवात करण्यासाठी किती खर्चापासून, किती छोट्या सेटअप पासून चालू करू शकतो?
कमीत कमी जो सेटअप आहे, कमीत कमी खर्चातला, तो 15 ते 20 हजारापासून पण चालू होऊ शकतो आणि महागातल्या महाग जर बोलायला गेलं तर ते 10 लाखाच्या वरती सुद्धा सेटअप जातो.
म्हणजे हे शिंपल्यांवरती असतं का, की किती प्लांट आहे, म्हणजे किती शिंपल्यांचं करतोय किंवा जास्त?
सेटअपचे पण वेगवेगळे प्रकार आहे. शेततळ्यांमध्ये Pearl Farming होऊ शकतं. घरच्या घरी छोट्या टँकमध्ये म्हणजे सिमेंट टँक बांधून त्याच्यामध्ये Pearl Farming होतं. बायोफ्लॉकच्या टँकमध्ये Pearl Farming केलं जातं. त्याच्यामध्ये पण प्रकार आहेत. व्हर्टिकल Pearl Farming झालं, होरिझॉन्टल Pearl Farming झालं. तुम्ही अगदी 100 शिंपल्यांपासून पण घरच्या घरी बसून Pearl Farming करू शकता. म्हणजे अगदी घरात बसून जर महिलांना काहीतरी स्वतःचं असं काहीतरी करायचं असेल तर अगदी 100-200 शिंपल्यांपासून तुम्ही चालू करू शकता. मॅक्झिमम क्वांटिटी ही 10,000 20,000च्या वरती सुद्धा जाते.
आणि याची मेन म्हणजे किंमत, आता पिकवलं झालं याची किंमत काय असते आणि मार्केट कोणतं?
जेव्हा आपण मार्केटबद्दल बोलतो तर Pearl Farming ग्रेडिंग सिस्टीम असते. म्हणजे तुमचा जो मोती आहे त्याचं ग्रेडिंग काय असायला पाहिजे, त्याच्यामध्ये 4 ग्रेड असतात. आपण ॲक्च्युअल मार्केटचं जर ग्रेडिंग सिस्टीम बघितलं तर आपल्याला ABCD असा ग्रेड पाहायला मिळतो आणि ऑन पेपर आपलं जे मेन ग्रेडिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये AAA, AA, A आणि A+ पाहायला मिळतं. या दोन्हीच्या हिशोबाने जर गेलं तर आपला सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा जो मोती आहे तो कमीत कमी 500-600 पर कॅरेट अशा हिशोबाने जातो.
अच्छा.
म्हणजे एक मोती जर 4 कॅरेटचा पकडला तर आपला एकच मोती जवळपास 2-3 हजाराचा विकला जातो.
आणि सगळ्यात कमी म्हणजे तेवढ्याला तरी जाईलच आपला विकला असं,
सगळ्यात कमी जे कॉस्टिंग आहे ते म्हणजे 100 किंवा 200 रुपये पर कॅरेट.
ते साईज वगैरे खराब असेल किंवा त्याचं कटिंग एजिंग झालेलं नाही.
हा, म्हणजे ज्या ग्रेडिंगचे जे पॅरामीटर्स आहेत, जसं त्याचं शायनिंग झालं, त्याच्यावरती डाग धब्बे रेषा आहेत का, त्याचं लस्टर कसं आहे, लस्टर म्हणजे शाईन, आणि नॅकरेचं डिपॉझिशन कसं आहे, नॅकरे म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचा जो मोती बनलेला आहे त्याचं डिपॉझिशन कसं आहे, या सगळ्या गोष्टींवरती ते अवलंबून असतं.
अच्छा, म्हणजे आता याचं मार्केट तुम्ही डेव्हलप केलेलं आहे, तुम्ही स्वतः सुद्धा ते करता किंवा बायबॅक सुद्धा घेऊ शकता आणि याच्यासाठी लागणारे शिंपले किंवा जे मार्गदर्शन आहे ते सुद्धा तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
हो, प्रोव्हाइड करू शकतो.
तर शेतकरी बांधवांनो किंवा जे कोणी हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी छोट्या स्केलवरती जरी सुरुवात करायची असेल तर संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला मॅडमकडे मिळणार आहे. त्यांची ट्रेनिंग सुद्धा, आता आपण एका ट्रेनिंग प्रोग्राममध्येच हा व्हिडिओ केलेला आहे, ट्रेनिंग सुद्धा अवेलेबल असतं, त्याची सुद्धा मी तुम्हाला डिटेल्स देईनच. आणि कोणतीही शंका असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि आज्ञाच पर्ल एक्सपोर्ट ही जी नागपूरची त्यांची कंपनी आहे त्यांचे सुद्धा मी तुम्हाला डिटेल्स देईल, त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही नक्कीच मार्गदर्शन घ्या. धन्यवाद मॅडम.
Thank you.